नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवतोय खीर. त्यासाठी घेतलेलं आहे आपण दूध. ते प्रथम आपल्याला तापवून घ्यायचे. एक लिटर दूध घेतलेलं आहे, फुल फॅट मिल्क आहे. आणि याच्यामध्ये जाणार आहेत तांदूळ. जे आपण घरात वापरतो ते सुद्धा तांदूळ चालतील, पण मी बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. याच्यामध्ये मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहे. आता हे जे तांदूळ आहेत हे आपल्याला असेच जर आपण शिजत टाकले दुधामध्ये तर ते लवकर बारीक होत नाही, लवकर शिजत नाहीत आणि मग परत आपल्याला त्याच्यामध्ये रवी घुसळावी लागते. त्यासाठी मी हे मिक्सरमधून बारीक करून काढलेले आहेत, असं रवा टेक्स्चर केलेलं आहे आणि मग हे आपण दुधामध्ये ॲड करणार आहोत आणि मग आपली खीर मस्त तयार होणार आहे. बासमती तांदूळ का, तर कारण की बासमती तांदळाचा छान असा सुगंध असतो आणि त्यामुळे खिरीला सुद्धा एक वेगळी टेस्ट आणि वास येतो. त्यामुळे इथे मी बासमती तांदळाचा वापर केलेला आहे. तुम्ही घरातला तांदूळ सुद्धा वापरू शकता. आता हे प्रथम आपण घेऊया धुवून स्वच्छ आणि गाळून घेऊया पाणी. तर हे धुवून झालेलं आहे आणि दूध सुद्धा एक साईडला आपलं तापलेलं असणार. सो हे बघा, दूध व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. याच्यावरती साय आलेली आहे, ती अशी मोडून द्यायची नाही, थोडीशी साईडला करायची. मीडियम फ्लेमवरती मी हे प्रोसेस करते. याच्यामध्ये टाकणार आहोत आपण केसर. केसर टाकल्याने छान असा रंग येतो. नसेल तर अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकला तरीही चालेल, पण एक छान असा पिवळसर रंग येईल केसराचा. आणि केसर टाकल्यानंतर थोडंसं हलवून घेऊया आणि पूर्ण खीर आपली होईपर्यंत छान त्याला रंग येणार आहे. याच्यामध्ये आपण जे तांदूळ भिजवून ठेवलेले होते तर ती कणीसुद्धा मी आता बासमतीची याच्यामध्ये ॲड करते. तांदूळ न घेता तुम्ही कणीचा सुद्धा वापर करू शकता. याच्यामध्ये बासमती तांदळाची कणीसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल असते. आता ही आपण ॲड करायची आणि हलवून घ्यायचे. आता हे कितपर्यंत आपल्याला शिजवायचे, तर हे जे मिश्रण आहे म्हणजे दूध जे आहे ते आता जाडसर होत जाईल जसं जसं याच्यामध्ये तांदूळ शिजत जाईल. त्यामुळे तांदूळ पटकन शिजावा याच्यासाठी आपल्याला ते दूध जे आहे चांगलं उकळलेलं हवं आहे आणि मगच याच्यामध्ये आपल्याला तांदूळ ॲड करायचे. म्हणजे मग आता पटापट अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये तुम्हाला फरक दिसेल. थोडंसं जाडसर व्हायला लागेल आपलं दूध आणि मस्त अशी खीर तयार होते. हे घ्यायचं व्यवस्थित हलवून आपल्याला. मी तांदूळ घेते शिजवून, पण तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबल्याला दाबायला विसरू नका. बघा कलरसुद्धा दुधाचा तुम्हाला हळूहळू चेंज होताना दिसेल, टेक्स्चर चेंज होताना दिसेल. जसं जसं तांदूळ आपला शिजेल तसं तसं जाडसरपणा येत जाईल.
याच्यामध्ये मी जी भरड घेतली होती थोडीशी जास्त वाढवते म्हणून मी एक थोडीशी ते एक दोन चमचे जी भरड साईडला काढून ठेवली होती तांदळाची आणि मग बाकीचे तांदूळ याच्यामध्ये ॲड केलेले. तर बघा व्यवस्थित मिश्रण शिजलेलं आहे, तांदूळसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे, सगळं जाडसर झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे मिल्क पावडर. मिल्क पावडरसुद्धा अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल, पण एक, अ, मस्त क्रीमी टेक्स्चर याला येतं आणि छान चवही लागते. मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिल्क पावडर टाकल्यामुळे साखरेचं प्रमाण मात्र थोडंसं आपल्याला कमी करायचे. साखर किती टाकायची, तर आता मी ही दहा टेबलस्पून एवढी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड कमी हवं असेल तर तुम्ही ही एवढी म्हणजे दहा चमचे साखर सफिशियंट आहे. जर गोड जास्त हवं असेल तर तुम्ही बारा ते पंधरापर्यंत साखर याच्यामध्ये टाकू शकता एक लिटरसाठी. मी दहा चमचे घेतले, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा कसं मस्त क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आणि आपली, अ, खीरही झाली रेडी आहे. पण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स गेल्याशिवाय काही मजा नाही. तुपावरती हे ड्रायफ्रूट्स म्हणजे बदाम, काजू आणि मनुके हे मी, अ, थोडंसं तळून घेतलेलं आहे आणि मग ते याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. खीर झालेली रेडी आहे, करूया सर्व. ती मस्त अशी खीर झालेली आहे रेडी आपली. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओज घेऊन येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन जाईल. बेल आयकॉन दाबा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.